नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना काय आहे, या योजनेची संपूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे जी अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांसाठी आर्थिक स्वावलंबन व शेतीमध्ये आत्मनिर्भरता निर्माण करण्यासाठी राबवली जाते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक साधने, pump set, pipeline set, motor, tractor, बैलजोडी, शेती अवजारे व इत्यादी खरेदीसाठी अनुदान रूपात आर्थिक मदत दिली जाते. मित्रांनो, या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे SC घटकातील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मूलभूत सुविधा पुरवणे, त्यांची उत्पादन क्षमता वाढवणे आणि त्यांना कर्जमुक्त बनवणे हा या योजनेचे मुख्य उद्दिष्ट असून या योजनेसाठी SC कॅटेगरीचे शेतकरी पात्र हे ठरणार आहे मित्रांनो. तर या योजनेमध्ये बघा आपल्याला काय काय मिळणार आहे. Pump set, pipeline, motor, tractor, बैलजोडी इत्यादी अवजारे आपल्याला या योजनेमध्ये मिळणार आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला 75% अनुदान उपलब्ध करून देते. हे अनुदान थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केले जाते. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागतो. ही योजना एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, समाज कल्याण व विभागाच्या नियंत्रणाखाली राबवली जाते. योजना काय आहे आणि का राबवली जाते बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही योजना राज्यातील अनुसूचित जाती शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राबवली जाते. ग्रामीण भागात SC समुदायातील अनेक शेतकऱ्यांकडे शेतीसाठी आवश्यक साधनांची कमतरता असते, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न मर्यादित राहते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सिंचन उपकरणे, बियाणे, खतं, यंत्रसामग्री इत्यादी अनुदान दिले जाते. त्यामुळे शेती उत्पादन वाढ होते आणि शेतकऱ्यांचे आर्थिक स्वावलंबन सुनिश्चित होते. मित्रांनो बघा, या योजनेसाठी शेतकऱ्यांना खूप खूप मोठा फायदा मिळत असतो. त्यानंतर पुढे पाहूया. तर या योजनेमध्ये बघा आपल्याला या योजनेत आपल्याला कोणत्या सुविधा मिळतात. या योजनेतून खालील गोष्टी शेतकऱ्यांना 75% अनुदान मिळते. बघा, पंपसेट, सोलार पंप, यानंतर नांगर, पेरणी यंत्र, बैलजोडी, ट्रॅक्टर, पाईपलाईन, सिंचन साहित्य, खत, बियाणे आणि कंपोस्ट टाकी आणि शेततळे. तर या मित्रांनो, या योजनेत बघा आपल्याला एवढ्या वस्तू आपल्याला या योजनेमार्फत मिळत असतात. तुम्हाला जर एखाद्या वस्तूची गरज असेल तर नक्कीच तुम्ही या योजनेचा फायदा हा घेऊ शकता. मित्रांनो, या योजनेसाठी पण एक अट आहे, पहिले येण्यास पहिले प्राधान्य. त्यानंतर पुढे पाहूया. या सर्व सुविधा शेतकऱ्यांच्या नावावर खरेदी करून त्यांच्या बँक खात्यात थेट अनुदान जमा केले जाते आणि गरजेनुसार विभागाकडून निवडलेल्या वितरकाकडून साहित्य खरेदी केले जाते. पात्रता आणि निकष बघा. अर्जदार हा महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमातीचा शेतकरी असावा. त्यानंतर वय 18 ते 65 वर्षे दरम्यान असावे. शेतकऱ्याच्या नावावर जमीन असावी. त्यानंतर बँक खाते आधाराशी लिंक असावे. त्यानंतर यापूर्वी कुठल्याही प्रकारची योजना घेतलेली नसावी. कागदपत्र बघा, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, सातबारा उतारा, उत्पन्न, बँक पासबुक, त्यानंतर पासपोर्ट साईजचे फोटो, रहिवासी प्रमाणपत्र आणि सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म एवढे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.